खरं सांगायचं तर वोटांची चोरी न महाराष्ट्रात झाली आहे न भारतात कुठे झाली आहे. काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे, म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात, रोज खोटं बोलतात, खोटं बोलून पळून जातात, वेगवेगळे आकडे देतात. मागच्या वेळेस म्हणाले महाराष्ट्रात पंच्याहत्तर लाख वोटर वाढले, आता म्हणाले महाराष्ट्रात एक कोटी वोटर वाढले. दरवेळेस काहीतरी नवीन सांगून सनसनी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मुळात त्यांना हे लक्षात आलेलं आहे की त्यांची जमीन संपलेली आहे आणि पुढच्याही निवडणुकीत त्यांना निवडून येता येणार नाही, बिहारमध्ये त्यांना निवडून येता येणार नाही. म्हणून हे कव्हर फायरिंग आहे की आधीच त्या ठिकाणी फायरिंग करून ठेवायचं, अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. माझा एक त्यांना प्रश्न आहे राहुल गांधींना, तुम्ही वारंवार म्हणता ना वोटर लिस्टमध्ये प्रॉब्लेम आहे, मग आता जर निवडणूक आयोगाने बिहारच्या लिस्टचं कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू केलं तर त्याला तुमचा विरोध काय? गेल्या अनेक वर्ष आम्ही मागणी करतो कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. मी तर दोन हजार बारा साली पिटिशन केली आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करता. कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनला इकडे विरोध करायचा. वोटर लिस्ट सुधरायची असेल तर कशी सुधरेल? आपल्या कायद्यात काय आहे? इलेक्शन कमिशननी कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा प्रकारचं त्याचं पुनरावलोकन करणं हेच वोटर लिस्ट सुधरवण्याकरता महत्वाचं आहे. त्यालाही विरोध करायचा आणि वोटर लिस्ट खराब आहे असंही म्हणायचं, म्हणजे एक प्रकारे भारताच्या ज्या काही आपल्या लोकशाहीने तयार केलेल्या संस्था आहेत या संस्थांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारताच्या लोकशाही प्रक्रियांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारतामध्ये अराजक तयार झालं पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता राहुल गांधींची दिसते आहे. कारण त्यांना त्यांच्या पक्षाकरता कुठे भविष्य दिसत नाहीये.